बोलणं झाल्यानंतर म्हटलं, साहेब, तुमचा वेळ द्या, कारण आमचा डॉक्टर औद्योगिक सेलचे आमचे डॉक्टर आणि हा डॉक्टर सोनारे आणि आमचा वस्तू हे लोक आले आणि म्हणे, जर का साहेब येत असतील तर फार मोठा कार्यक्रम आपण करू आणि 5000 लोकांना या ठिकाणी नोकऱ्या देण्याचं काम तुमच्या माध्यमातून करू. मी साहेबांकडे गेलो, त्यांना सांगितलं की म्हटलं असा असा कार्यक्रम घ्यायचा आहे. साहेबांनी एका मिनिटात त्याला हो म्हटलं आणि ते कार्यक्रमाला सर्व कार्यक्रम सोडून या ठिकाणी उपस्थित झाले. मी त्यांचं या ठिकाणी परत एकदा मनपूर्वक आभार मानतो आणि कौस्तुभ साहेब यांचं अभिनंदन करतो की 5000 लोक या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून आज या ठिकाणी लागणार आहेत. कौस्तुभ, तुमच्यावर जबाबदारी आहे. तुम्ही सांगितलं, आमचा बुलढाणा जिल्हा हा तसाच मागासलेला बुलढाणा जिल्हा आहे आणि मागासलेल्या जिल्ह्यामध्ये आदरणीय वासनिक साहेब या जिल्ह्याचं नेतृत्व आताही नेतृत्व तेच करतात, आताही सर्व तेच करतात, परंतु जेव्हा खासदार होते किंवा मंत्री होते तेव्हा मुकुल वासनिक साहेबांच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये रोजगार आणण्याचं काम त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी झालं. कुठे MIDC असो, कुठे नेहरू केंद्राच्या माध्यमातून काही युवकांना नोकरी देण्याचं असो, कुठे दूरदर्शन केंद्र असो, कुठे टेली, कारण तेव्हा STD नव्हतं, तेव्हा टेलिफोनच्या STD आणण्याचं काम, तिथून रोजगार निर्माणाचं काम, हे सगळे सगळे कामं, जेवढे कामं होते ते आदरणीय मुकुल वासनिक साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी झाले. आम्ही कधी काँग्रेस पक्ष हा कधी युवकाच्या हातात दगड देत नाही. आम्ही कधी धार्मिक वाद म्हणून युवका युवकामध्ये भांडण लावत नाही. आमचे नेते राहुल गांधी असो, आमचे नेते खरगे साहेब असो, आमचे नेते नानाभाऊ पटोले असो, सातत्यानं सांगत असतात की तरुणांना त्या ठिकाणी नोकऱ्या दिल्या पाहिजे आणि बेरोजगारी दूर केली पाहिजे. परंतु या सरकारच्या बाबतीत आपण बघितलं, युवकांच्या बाबतीत अतिशय उदासीन धोरण. कुठेही आलं तर फक्त हिंदू आणि मुस्लिमचे भांडण लावायचे, कुठे दलित आणि हिंदूचे भांडण लावायचे, फक्त भांडण लावायचं काम करायचं, त्यांच्या पोळ्या शेकायच्या, परंतु त्याला नोकरी द्यायची नाही, त्याला नोकरीपासून वंचित ठेवायचा, अशा पद्धतीचं काम सुरू आहे. हे अतिशय निंदनीय काम आहे. आज काँग्रेसने कधी युवकांना साथ देण्याचं काम मागच्या सर्व दिवसांमध्ये केलं आणि पुढच्या दिवसांमध्ये सुद्धा ज्या ज्या वेळेस काही संधी येतील, ज्या ज्या वेळेस काही होईल, त्यावेळेस निश्चितपणे युवकांना त्या ठिकाणी रोजगार देण्याचं काम आणि त्यांच्या भावना समजून घेण्याचं काम काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून निश्चितपणे या ठिकाणी होणार आहे.
मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की बुलढाणा जिल्हा हा हुशार आणि चांगल्या विद्यार्थ्यांचा जिल्हा आहे. त्याच्यामुळं इथे भौगोलिक परिस्थिती पाहता इथे कारखाने, मोठे उद्योग आणि कंपन्या या तालुक्यात उपलब्ध ज्या प्रमाणात व्हायला पाहिजे त्या प्रमाणात झाल्या नाही. परंतु निश्चित पुढच्या दिवसांमध्ये ज्या ज्या वेळेस काँग्रेस, आता तुम्हाला मी सांगतो की आता काँग्रेस पक्षाचं सरकार पुढच्या दिवसांमध्ये महाराष्ट्रामध्ये येणार आहे. त्याच्यामुळे मी वासनिक साहेबांना विनंती करतो की या जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त उद्योग, मला असं वाटतं की घाटाखाली आणि खामगाव जर का सोडलं आणि बाकी जर का सोडलं तर बाकीच्या ठिकाणी, बाकीच्या तालुके अजूनपर्यंत मागासलेलेच राहिलेले आहेत. तर त्या तालुक्यामध्ये चांगले उद्योग तयार करण्याचं काम आणि चांगले उद्योग आणण्याचं काम जर का आपण तुमच्या सरकारमध्ये सांगितलं तर निश्चितपणे या जिल्ह्यामध्ये चांगला रोजगार हा उपलब्ध या ठिकाणी राहणार आहे आणि उपलब्ध होईल. नोकरी घेतल्याशिवाय इथून जायचं नाही. कौस्तुभ जितके मुलं आलेले आहेत त्या सर्व लोकांना त्याच्या त्याच्या पद्धतीनं नोकऱ्या देण्याचं काम तुमच्या माध्यमातून या ठिकाणी झालं पाहिजे. मी रात्री सर यांच्या कार्यक्रमात गेलो होतो. हे लोक म्हणे, आम्ही लोक तर आम्ही सिलेक्ट करून घेऊ, पण या तुमच्या तालुक्यातल्या, तुमच्या जिल्ह्यातल्या लोकांचा थोडासा प्रॉब्लेम युवकांचा असा आहे म्हणे की ते घरच सोडत नाही. पण त्यांना उद्योग किंवा नोकरी जर का पाहिजे तर घराच्या आसपासच पाहिजे. परंतु मी युवकांना विनंती करतो की घर सोडून सुद्धा बाहेरचं जग आहे. बाहेरच्या जगामध्ये कशा पद्धतीने राहत असतं, कशा पद्धतीनं स्ट्रगल करायचं असतं, ते थोडंसं शिका, हिंमत दाखवा. तुमच्यामध्ये ती निश्चित हिंमत आहे. इथे सिलेक्शन झाल्यानंतर पुण्याला जा, औरंगाबादला जा, नागपूरला जा आणि तुमचं नेतृत्व त्या ठिकाणी विकसित करा, अशी तुम्हाला सर्व लोकांना विनंती करतो. कारण तुम्ही म्हणजे आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.
एप्रिल ते जुलै या.